पाच पाच साल का जो आप आपण देते ना ये अभी दुनिया में कहीं नहीं होता है ढाई साल में प्रोजेक्ट कम्प्लीट चाहिए सप्टेंबर चोवीस ला होणार होता कोण आहे कॉन्ट्रॅक्टर्स कोण आहे सांगा सगळे उभे करायचा का डिले झाला सांगा आणि आता काय करणार आहे सांगा तुम्हाला मी सांगतो इतके वर्ष कुठे लागतात आपण एवढी टेक्नॉलॉजी वापरतो नाही तीन तीन चार चार पाच पाच वर्ष चाललेलं आहे काम असं होतं जगात कुठे पंधरा दिवसात कर

केलं पाहिजे की तेवढं झालंय हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी एकमेव